ह्या गोष्टी एक परिपूर्ण ट्रेडर बनण्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, परंतु ह्या गोष्टी कुठे बघायच्या हे आपल्याला माहिती नसतं. जेव्हा एखादा सेक्टर बुलिश असतो आणि त्याच्यातला एखादा स्ट्रॉंग कंपनी जे आहे तो ब्रेकआउट देते, तर तिथं आपल्याला trading च्या संधी ज्या आहेत त्या चांगल्या बनू शकतात. तर त्याच्यासाठी आपल्याला sector rotation, sector analysis याचा उपयोग होतो आणि ते सगळं बघण्यासाठी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओचा फायदा नक्की होईल. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात trading करण्यासाठी सेक्टर वाईज कंपनी आपल्याला कशी शोधायची. trading च्या दृष्टिकोनातून कदाचित हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा नाही आहे, परंतु एक परिपूर्ण ट्रेडर होण्यासाठी आपल्याला हा विषय समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मी सुद्धा नियमित शेअर मार्केटबद्दल नवीन शिकतच असतो. मला जे समजलंय ते मी आपल्या सगळ्यांना सांगतोय. हा व्हिडिओ बघून तुम्हाला जर आणखी काही नवीन गोष्टी समजल्या असतील किंवा आधीपासून त्याच्याबद्दल माहिती असेल तर तुम्ही त्या गोष्टी कॉमेंटमध्ये कॉमेंट करू शकता. यासाठी आपण दोन वेबसाईट्स आहेत त्यांचा अभ्यास करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा विषय काय आहे, तर मार्केटमध्ये trading आणि इन्व्हेस्टिंग करत असताना आपण सेक्टरचं ॲनालिसिस कसं करायला पाहिजे, sector rotation म्हणजे काय आणि त्याची काही उदाहरणं आपण याच्यामध्ये बघणार आहोत. सेक्टरचं technical analysis कसं करायचं हा एक सेपरेट विषय बनू शकतो, त्याचा एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवू शकतो. त्यामध्ये सेक्टरल इंडेक्सचा चार्ट बघून technical analysis आपल्याला करता येऊ शकतं आणि एखाद्या सेक्टरबद्दल आपलं मत जे आहे ते तयार करता येऊ शकतं. परंतु त्याच्या पलीकडे सेक्टर म्हणजे काय, त्याचे कंपोनंट्स म्हणजे काय, असं अगदी बेसिक माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघू. सेक्टोरल इंडेक्सचा परफॉर्मन्स कसा बदलतो किंवा सेक्टोरल इंडेक्सचा परफॉर्मन्स आपण कसा बघितला पाहिजे, एका मुख्य सेक्टरमध्ये आणखी काही इंडस्ट्रीज पण असतात का, हे सुद्धा आपण बघणार आहोत. एकाच सेक्टरमध्ये अपट्रेंडमध्ये असलेले स्टॉक्स आपण कसे शोधायचे आणि डाऊन ट्रेंडमध्ये असलेले स्टॉक्स आहेत ते कसे बघायचे हे सुद्धा बघणार आहोत. एकाच सेक्टरमधल्या वेगवेगळ्या कंपन्यांचे financial conditions, profit, losses, financial ratio हे आपण कम्पेअर कसे करायचे अगदी सोप्या पद्धतीने हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ह्या गोष्टी एक परिपूर्ण ट्रेडर बनण्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, परंतु ह्या गोष्टी कुठे बघायच्या हे आपल्याला माहिती नसतं. बऱ्याचदा आपल्याला त्या गोष्टी माहितीही नसतात, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वप्रथम आपण बघूयात की सेक्टर म्हणजे काय. सेक्टर म्हणजे एक उद्योग क्षेत्र, जसं की I T sector आहे, त्याच्यामध्ये T C S, Infosys, Wipro या कंपन्या ज्या आहेत त्या असतात. या कंपन्या म्हणजे त्या सेक्टरचे जे ते कॉम्पोनंट्स असतात. हे sector analysis का गरजेचं आहे? जर तुम्ही स्ट्रॉंग सेक्टरमध्ये स्ट्रॉंग स्टॉक जर कधी निवडला तर सक्सेस रेट जो आहे तो वाढतो. जास्तीत जास्त ट्रेडमध्ये आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं. आपण इथं सक्सेस रेटचा विचार करतोय, म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला प्रॉफिट होईलच असं नाही आहे. ट्रेडमध्ये लॉससुद्धा होऊ शकतो, याचा विचार आपण आपल्या कायम मनात ठेवला पाहिजे आणि तशी आपली मनाची तयारी ठेवली पाहिजे. आपली trading सायकोलॉजी तशी आपण डेव्हलप केलेली पाहिजे.
आता आपण पहिली वेबसाईट बघूयात. सर्वात पहिली वेबसाईट आहे आपली money control dot com. Money control गुगलमध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे एवढे ऑप्शन दिसतील. याच्यापैकी आपण सिलेक्ट करायचे sector analysis. Sector analysis select केल्यानंतर आपल्याला अशी एक विंडो ओपन होईल. याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी ऑल Sectors आपल्याला दिसतील. ऑल सेक्टर्समध्ये या ठिकाणी बघा बँक्स आहेत, software and I T services आहेत, फायनान्स आहे, ऑटोमोबाईल आहे, हेल्थकेअर आहे, oil gas, metal, F M C G, power, capital good, chemical, telecom, insurance, infrastructure, real estate, diversified, aviation, construction असे व्हेरियस टाईप्सचे Sectors जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी काय काय दिसतंय ते बघूयात आपण. सर्वात पहिलं जे ते बँक्स आहे. बँक्समध्ये या ठिकाणी त्या बँकच्या सेक्टरचं मार्केट कॅपिटल किती आहे त्याचे ते दिलेले आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जे स्टॉक्स आहेत, टोटल स्टॉक्स जे आहेत याच्यामध्ये चाळीस स्टॉक्स आहेत आणि त्या चाळीसपैकी आज आजच्या दिवशी बत्तीस स्टॉक्समध्ये पॉझिटिव्ह मुवमेंट चालू आहे आणि आठ स्टॉक्समध्ये जे आहे ते डिक्लाइन म्हणजे निगेटिव्ह मुवमेंट चालू आहेत. ॲडव्हान्स आणि डिक्लाइन असे हे आपल्याला इथं दिसतं. या सेक्टरचा पीई रेशो जो आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर sector earnings year on year असं हे दिलेलं आहे. हे जे आहे ते दोन फंडामेंटल पॅरामीटर्स आहेत ते यांनी दाखवलेले आहेत. त्यानंतर ह्या ठिकाणी या बॉक्समध्ये इंडस्ट्रीज, दोन इंडस्ट्रीज आहेत आणि स्टॉक्स जे आहेत ते चाळीस आहेत. आपण पहिले इंडस्ट्रीवर क्लिक करूया. इंडस्ट्रीज जे आहेत हे बघा, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला एकूण चाळीस स्टॉक्स या सेक्टरमध्ये आहेत. तर ते चाळीस स्टॉक्स म्हणजे चाळीस कंपन्या ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. कंपनी म्हणजे या ठिकाणी बँक्स आहेत. त्यानंतर याच्यामध्ये इंडस्ट्रीज कोणत्या कोणत्या आहेत तर त्या दोन इंडस्ट्रीज आहेत. एक म्हणजे प्रायव्हेट बँक आणि दुसरी आहे पब्लिक बँक्स. प्रायव्हेट बँकमध्ये अठ्ठावीस आहेत आणि पब्लिक बँकमध्ये बारा आहेत. अशा पद्धतीने अठ्ठावीस आणि बारा एकूण चाळीस स्टॉक्स जे आहेत ते बँक या सेक्टरमध्ये आहे. आता याच ठिकाणी त्यासोबतच स्टॉक्स इन अपट्रेंड हे आपल्याला इथं बघता येतात. चाळीसपैकी कोणते स्टॉक अपट्रेंडमध्ये आहेत, कोणते स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये आहेत ते इथं दिसतंय. त्यानंतर प्रत्येक स्टॉकचं फायनान्शियल्स म्हणजे फायनान्शियल काय ज्या पॅरामीटर्स असतील तर त्याची पैकी ह्या गोष्टी या ठिकाणी प्रत्येकाच्या शॉर्टमध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर त्याचा परफॉर्मन्स ही गोष्ट एक महत्त्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी की एका आठवड्यामध्ये त्याचा परफॉर्मन्स काय होता, एका महिन्यामध्ये काय परफॉर्मन्स होता ते या ठिकाणी दिसतंय. प्रत्येक स्टॉकचं साधारणतः परफॉर्मन्स किती होता, एक आठवड्यामध्ये किती टक्के तो वर गेला किंवा खाली गेला ते याच्यामध्ये आपल्याला दिसतंय, महिन्यामध्ये पण दिसतंय. तर हा परफॉर्मन्स आहे. टेक्निकल इंडिकेटर्सनुसार त्याची व्हॅल्यूज काय काय ते इथं दिलेले आहे आणि रेशोज हे फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये उपयोगी असतात असे रेशोज जे आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, आपण पुन्हा मागे जाऊया. आपण हे बँकिंग सेक्टर बघितलं. याच पद्धतीचं एक आणखी दुसरं सेक्टर बघूयात, ऑटोमोबाईल आणि अँसिलरी सेक्टर. हे ओपन करूयात आपण. ह्याच्यामध्ये बघा आपल्या ओळखीच्या कंपन्या असतील Maruti Suzuki, Mahindra and Mahindra, Tata Motors, Bajaj Auto ह्या सगळ्या ज्या आहेत त्या कंपन्या ज्या आहेत त्या आहेत. टोटल एकशे ऐंशी स्टॉक्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि याच्यामध्ये इंडस्ट्रीज एकतीस इंडस्ट्रीज दाखवलेल्या आहेत. आता ह्या इंडस्ट्रीज ज्या आहेत त्या काय काय आहेत, आपल्याला इन्व्हेस्टिंग करत असताना, trading करत असताना या इंडस्ट्रीजची थोड्याफार प्रमाणामध्ये ओळख असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला शेअर मार्केटचं आणखी चांगलं नॉलेज जे आहे ते मिळवता येऊ शकतं.
फंडामेंटलचा अभ्यास करत असताना सुद्धा याचा फायदा होतो आणि trading करत असाल, swing trading करत असाल तरी सुद्धा या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. खूप बेसिक स्वरूपाच्या असतात या गोष्टी, या माहिती असणं गरजेचं आहे. तर इंडस्ट्रीमध्ये, ऑटो इंडस्ट्रीमध्ये बघा, ऑटोमोबाईल पॅसेंजर कार्स म्हणजे आपण ज्या मारुती सुझुकीच्या कार्स वापरतो त्या, त्यानंतर ह्युंडाई वगैरे ह्या ज्या कंपनीज आहेत त्या इंडस्ट्रीमध्ये येतील. त्यानंतर टू व्हीलर, थ्री व्हीलर याच्यामध्ये बजाज वगैरे सारख्या कंपनी येतील, ज्याच्यामध्ये टू व्हीलर आणि थ्री व्हीलर्स जे आहेत ते येतात. त्यानंतर या ठिकाणी ट्रक मॅन्युफॅक्चरर्स, वेगवेगळे टायर आणि रबरशी संबंधित असलेले ऑटो स्टॉक्स जे आहेत त्याच्यामध्ये असतील. त्यानंतर बॅटरीजशी संबंधित स्टॉक्स या ठिकाणी असतील. सायकल्स, ट्रॅक्टर्सशी संबंधित, ब्रेक तयार करणाऱ्या कंपनी, इंडस्ट्रीज, ल्युब्रिकंट्स बनवणाऱ्या industries, spare part, gears, pistons, त्यानंतर शॉक ॲब्सॉर्बर्स, एअर कंडिशनिंग, हे अशा टाईपचे जे प्रत्येक सेक्टरचे स्टॉक्स जे आहेत ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे trading करत असताना. त्याची माहिती आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्याची ही बेसिक माहिती जी ती सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ शकतो. याचा प्रत्येकाचा परफॉर्मन्स आपण बघू शकतो, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. यानंतर पुढचं एक सेक्टर बघूयात आपण, हेल्थकेअर सेक्टर. शेवटचं आपण बघणार आहोत हे, ज्याच्यानंतर बाकीचे सेक्टर जे ते तुम्ही स्वतः बघू शकता. हेल्थकेअर सेक्टरमध्ये पाच इंडस्ट्रीज आहेत, त्याच्यामध्ये दोनशे छत्तीस स्टॉक्स आहेत, भरपूर फार्मास्युटिकल कंपनीज आहेत आणि त्याचे पाच इंडस्ट्रीज कोणत्या कोणत्या आहेत. सर्वात पहिली म्हणजे फार्मास्युटिकल इंडस्ट्री, त्याच्यानंतर दुसरी आहे हॉस्पिटल आणि हेल्थकेअर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणारी इंडस्ट्री, त्यानंतर बायोटेक्नॉलॉजी आणि मेडिकल रिसर्चमध्ये काही कंपन्या असतात त्यांची इंडस्ट्री, मेडिकल इक्विपमेंट्स, ॲक्सेसरीज तयार करणाऱ्या कंपनी असतात आणि pathology labs, life sciences services काही याच्यामध्ये कंपनीज असतात. तर असं हे पाच इंडस्ट्रीज आहेत. तर त्या प्रत्येकाचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करू शकता. आपल्याला एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, समजा फोर्टिस हॉस्पिटलची जी कंपनी आहे, फोर्टिस हॉस्पिटल्स, हे बघा या ठिकाणी असेल, ही फोर्टिस हेल्थ नावाची जी कंपनी आहे, तुम्हाला स्पेसिफिक तिचा अभ्यास जर कधी करायचा असेल तर आपण स्पेशल तिचा अभ्याससुद्धा करू शकतो. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण वेगळ्या एका टॅबवर जातो आणि त्या ठिकाणी फोर्टिसबद्दल सगळी माहिती जी आहे ती फंडामेंटल आणि टेक्निकल माहिती जी ती आपल्याला या ठिकाणी वेबसाईटवर उपलब्ध होते. एखाद्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करताना ते सेक्टर सध्या कसं परफॉर्म करतंय ते सुद्धा माहिती असणं आपल्याला खूप गरजेचं आहे. जर समजा Sectors परफॉर्म करत नसेल आणि तुम्ही त्या सेक्टरमधला स्टॉक जो आहे तो बाय करून घेतला तर तुम्हाला बरेच दिवस त्याच्यामध्ये तुमची गुंतवणूक जी आहे ती पडून राहू शकते, तुमचे वेळ जो आहे तो वाया जाऊ शकतो, पैसे जे ते गुंतवले जाऊ शकतात आणि त्याच्यातून रिटर्न जे ते पाहिजे तेवढे मिळणार नाही. तर त्यासाठी योग्य सेक्टर निवडण्यासाठी आपल्याला सेक्टरल परफॉर्मन्स महत्त्वाचा असतो. यासोबतच मार्केट्समध्ये इंडियन इंडायसेस या ठिकाणावरून आपण चूज करू शकतो किंवा या ठिकाणी ही जी खालची ओळ आहे त्या ठिकाणी सुद्धा इंडियन इंडायसेस म्हणून हा एक टॅब आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला बरीचशी माहिती जी ती मिळवता येऊ शकते. या ठिकाणी काय काय उपलब्ध आहे, की इंडायसेस म्हणजे एन एस सीमधल्या ज्या महत्त्वाच्या इंडेक्स आहेत, इंडेक्सला अनेक वचन आहे इंडायसेस, तर त्या इंडायसेस या ठिकाणी आपल्याला दिसतात. त्यानंतर आपल्याला sectoral indices हा एक महत्त्वाची टॅब आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या Sectors आणि त्यांचे इंडेक्स कसे परफॉर्म करताय ते सुद्धा आपल्याला दिसू शकतं आणि त्या प्रत्येक सेक्टरचे जे कॉम्पोनंट्स काय काय आहेत तर ते सुद्धा आपल्याला एका विंडोमध्ये जे ते बघता येऊ शकतं. त्यांचं टेक्निकल आपल्याला बघता येऊ शकतं, टेक्निकल इंडिकेटर्स बघता येऊ शकतात. फंडामेंटल जी माहिती असते म्हणजे उदाहरणार्थ P E ratio, debt to equity ratio, E P S, net profit, D P S, हे सगळे जे फंडामेंटल्स जे आहेत ते पॅरामीटर्स आपण याच्यामध्ये चेक करू शकतो प्रत एकाच सेक्टरमधल्या कंपन्यांचे. त्याच्यावरून आपल्याला ठरवता येऊ शकतं की कोणत्या कंपनीचा ई पी एस जो आहे तो जास्त आहे. आपण बघूयात या ठिकाणी हे फिल्टर दिलेलं आहे. हे बघा या ठिकाणी E P S earning per share ह्या एम आर एफचं ई पी एस जे आहे ते सर्वात जास्त आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल बॉशचं ई पी एस जे आहे ते जास्त आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अर्निंग पर शेअर जे आहे ते बघता येऊ शकतं. पी ई रेशो कोणाचा पी ई रेशो कोणाचा जास्त आहे ते सुद्धा आपल्याला बघता येऊ शकतं. ट्यूब इन्व्हेस्टमेंट नावाची कंपनी, त्याचा ट्यूब पी ई रेशो जो आहे तो सर्वात जास्त आहे आणि सर्वात कमी कोणता आहे तर टाटा मोटर्सचा पी ई रेशो कमी आहे. अशा पद्धतीने आपल्याला लगेच एका सेक्टरमधल्या गोष्टी ज्या आहेत त्या बघता येतात, त्याचा अभ्यास करता येतो आणि आपल्याला या सर्व सेक्टरमधल्या स्टॉक्सपैकी चांगला स्टॉक्स चांगला कोण परफॉर्म करू शकतो तो स्टॉक आपल्याला याच्यातून निवडता येऊ शकतो. याचा परफॉर्मन्स आपण बघू शकतो एका वीकमध्ये, एका महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये, वर्षभरात, दोन वर्षात, तीन वर्षात असा आपण त्याचा परफॉर्मन्स बघू शकतो. तीन महिन्यामध्ये सर्वात चांगले रिटर्न्स दिलेला स्टॉक कोणता आहे तर तो एम आर एफ आहे. एकोणतीस टक्के रिटर्न त्यांनी दिलेला आहे. मदरसन सुमी जो आहे तो पंचवीस टक्के दिलेला आहे. त्यानंतर सर्वात कमी रिटर्न्स कोणी दिला? Balkrishna industry minus two percent, म्हणजे जो आहे त्याच ठिकाणी बालकृष्ण इंडस्ट्रीज अजून आहे. तीन महिने झाले, तीन महिन्यात आपली इन्व्हेस्टमेंट जी ती जशी आहे तशीच आहे. जर एम आर एफमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असते आपण तीन महिन्यापूर्वी तर एकोणतीस टक्के वाढ आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये झालेली आपल्याला दिसली असते. ठीक आहे, अशा पद्धतीने आता एक वर्षाचा विचार करूयात आपण. एक वर्षामध्ये कोणी किती रिटर्न्स दिलेले आहेत ते बघूयात. टी व्ही एस मोटर जो आहे तो अकरा टक्के रिटर्न दिलेला आहे. त्यानंतर सर्वात कमी रिटर्न्स किंवा लॉसमध्ये कोणती कंपनी आहे आपल्याला एक वर्षभरामध्ये मागच्या, तर एकतीस टक्के ट्यूब इन्व्हेस्टमेंट टाटा मोटर्स या एकतीस टक्के आपल्याला लॉसमध्ये गेलेल्या दिसत आहेत. ठीक आहे, तर असे निर्णय जे ते आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. पिव्होट लेवल्सनुसार जे trading करत असतील ते या ठिकाणी याचा वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने ही moneycontrol वेबसाईट आहे. प्रत्येक सेक्टरचे ह्या ठिकाणी आणखी सेक वेगवेगळे इंडेक्स आहेत, तर त्यांचा तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता. पोस्ट परफॉर्मन्सचं कम्पॅरिझन आपण या परफॉर्मन्समध्ये करू शकतो. फंडामेंटलमध्ये कोणाचं प्रॉफिट जास्त आहे, कोणाचं प्रॉफिट कमी आहे ते सुद्धा तुम्ही शोधू शकता. या ठिकाणी तुम्हाला जे इंडिकेटर्स हवे असतील तर ते तुम्ही टाकून ॲनालिसिस जे ते करू शकता. तुम्हाला जर कधी वाटत असेल की मला सेल्स किती झाले कंपन्यांचे ते सुद्धा कम्पेअर करायचं आहे तर तुम्ही सेल्सचा एक टाकू शकता आणि त्याचं माहिती जी तिथं घेऊ शकता. सेल्स आलेलं आहे, सेल्स कोणाचं सर्वात जास्त झालेलं आहे, ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण कम्पेअर करू शकतो. आता याच्यानंतर पुढची वेबसाईट जी आहे ती आहे tradingview dot com. Tradingview आपण चार्ट बघण्यासाठी वापरतो, परंतु trading व्ह्यूचं एक आणखी खूप चांगलं फीचर जे आहे ते म्हणजे स्टॉक स्क्रीनिंग. तर हा जो trading व्ह्यूचा चार्ट असतो किंवा विंडो असते त्याच्या ह्या उजव्या बाजूचा जो बार आहे त्या ठिकाणी इथे हे गोल चिन्ह जे आहे ते स्क्रीनर्सचं चिन्ह आहे. हे स्क्रीनर्सचं चिन्ह इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला हे एक अशी उजव्या बाजूची विंडो छोटी ओपन होते. तर त्या विंडोला आपण असं स्ट्रेच करू शकता आणि आपल्याला या अशा पद्धतीचं विंडो जी ती दिसते. ही आपल्याला चार्टचा अभ्यास करत असताना वापरण्यासाठी ही विंडो दिलेली आहे त्यांनी सोयीसाठी. त्यासोबतच या ठिकाणी तुम्ही या स्क्रीनर टॅबचा आपण एक स्पेशल व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवणार आहे. तर या ठिकाणी हे स्क्रीनर आहे ॲक्च्युली, परंतु याच्यामध्ये आपल्याला सेक्टरचा सुद्धा अभ्यास करता येऊ शकतो. आता हे बघा, या ठिकाणी आपल्या एन एस सीमध्ये जितके स्टॉक्स आहेत तेवढे सगळे लिस्टेड आहेत. चार हजार नऊशे सात सिम्बॉल्स आहेत, म्हणजे कंपनीज या ठिकाणी लिस्ट झालेल्या आहेत, तर त्या आपल्याला इथं दिसत आहेत सलग सगळ्या. त्याच्यातली सर्वात मोठं मार्केट कॅप जे आहे ते रिलायन्स आहे, त्याच्यानंतर एच डी एफ सी बँकचं आहे, तर त्यावरती आपल्याला दिसत आहेत. तर ह्याच्यामध्ये हे या ठिकाणी आपल्याला ही सेक्टर नावाची एक फिल्टर जे आहे ते दिसतंय. तर या सेक्टरच्या फिल्टरला आपण जर कधी क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी खाली वेगवेगळे सेक्टर्स जे आहेत ते दिसत आहेत. आपण हेल्थ सर्व्हिसेस आपण हे सेक्टर जर कधी निवडलं तर बघूयात आपण आपल्याला कोणते कोणते स्टॉक्स जे आहेत ते दिसत आहेत. बघा, Max Health, Apollo Hospital, Fortis Hospital, Narayan Hrudayalaya, Medanta, हे असे सगळे स्टॉक्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता ह्या प्रत्येकाचं तुम्ही कंपॅरिझन करू शकता या विंडोमध्ये. ओव्हरव्ह्यू म्हणजे ह्या बेसिक इन्फॉर्मेशन त्याची व्हॉल्यूम, मार्केट कॅप वगैरे ह्या गोष्टी आहेत. परफॉर्मन्स आपण याच्यामध्ये बघितलं होतं मनी कंट्रोलमध्ये, त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा महिन्याचं, तीन महिन्याचं, सहा महिन्याचं, one year, five year, ten years, all time असे हे वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर त्याचा आपल्याला अभ्यास करता येऊ शकतो आणि त्याच्यावरून आपण ऑल टाईम परफॉर्मन्स आपण जर कधी फिल्टर केलं तर आपल्याला सर्वात जास्त पंचावन्न हजार आठशे ब्याण्णव टक्के एवढं अपोलो हॉस्पिटलने रिटर्न्स दिलेले आहेत ऑल टाईम परफॉर्मन्स त्याचा. तर ही एक चांगली कंपनी आहे त्याच्यामधली आपल्याला असं म्हणता येईल, परंतु याच्यासोबतच बाकीच्या इतर गोष्टीसुद्धा आपल्याला बघायला पाहिजे. तर त्याच्यानंतर एक्सटेंडेड आवर्स, त्याच्यामध्ये हे काही माहिती असते, त्याचं तुम्ही ॲनालिसिस करू शकता. व्हॅल्युएशनचं म्हणजे हे फंडामेंटल्स याचं कंपॅरिझन तुम्ही करू शकता एकाच सेक्टरमधल्या वेगवेगळ्या कंपन्यांचं आणि निवडू शकता. डिव्हिडंड्स कोण कोण देतं आहे, कसं देतं आहे त्याच्याबद्दल आहे, प्रॉफिटेबिलिटी आहे, त्यानंतर इन्कम स्टेटमेंटबद्दल कंपॅरिझन दिलेलं आहे प्रत्येकाचं, बॅलन्स शीट, कॅश फ्लो, ह्या सगळ्या फंडामेंटल गोष्टी आहेत त्याचं आपल्याला. आणि शेवटी टेक्निकल पण आहे, म्हणजे आर एस आय किती आहे, त्यानंतर सी सी आय, स्टॉकॅस्टिक, हे तुम्हाला पाहिजे ते इंडिकेटर्स या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. या ठिक ठिक या ठिकाणी तुम्ही जाऊन बॉलिंजर बँड तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बॉलिंजर बँडसुद्धा ॲड कॉलम जे ते करू शकता. तर असं हे या ठिकाणी सेक्टरचं ॲनालिसिस आपण करू शकतो. त्यासोबतच दुसरं एक सेक्टर बघूयात आपण, ट्रान्सपोर्टेशनचं सेक्टर बघूयात, लॉजिस्टिक. त्याच्यातली सर्वात मोठी कंपनी जी आहे ती कोणती आहे ते बघूयात आपण. त्यासाठी मार्केट कॅप आपल्याला बघावं लागेल. सर्वात मोठं मार्केट कॅप असलेली अडानी पोर्ट्स नावाची कंपनी आहे, ट्रान्सपोर्टेशन या सेक्टरमध्ये येते ती. त्यानंतर एटर्नल, झोमॅटो, इंडिगो हे ट्रान्सपोर्टेशन सेक्टरमधले काही प्लेयर्स म्हणता येईल, कॉम्पोनंट्स म्हणता येईल, कंपन्या म्हणता येईल, त्या आहेत, त्यांचा अभ्यास आपण करू शकतो. आता या ठिकाणी जर कधी आपण इथं कोटक महिंद्राचा स्टॉक आता लावलेला आहे, चार्ट लावलेला आहे, या ठिकाणी आपण जर कधी क्लिक केलं तर आपण डायरेक्टली इथं आपल्याला अदानी पोर्टचा चार्ट जो आहे तो दिसतो. आपण हे नंतर असं बाजूला सुद्धा करू शकतो आणि आपल्या चार्टचा अभ्यास जो तो करू शकतो. लगेच इटर्नल आपल्याला बघायचं असेल तर इटर्नलचा चार्ट आपण बघू शकतो, स्विगीचा चार्ट बघू शकतो. अशा पद्धतीने इथं आपल्याला सुविधा जी आहे ती दिलेली आहे. टेक्निकलचा अभ्यास करताना सोबत फंडामेंटलचा पण आपल्याला अभ्यास करायचा असेल तर tradingview आपल्याला जास्त चांगलं फायदेशीर होऊ शकतं. सोबतच ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मनी कंट्रोलमध्ये जर तुम्ही फ्री व्हर्जन वापरत असाल तर तुम्हाला वारंवार त्याच्या ॲड्स येत राहतात. याच्यामध्ये तुम्हाला ॲड्स जे आहेत त्या कमी असतं प्रमाण. त्यासोबतच या ठिकाणी तुम्हाला स्पेशल इंडेक्सचा एक फिल्टरसुद्धा दिलेला आहे. हे आपण आता रिसेट करू आणि इंडेक्सचं फीचर दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ज्या ज्या इंडेक्स आपल्या एन एस सीमध्ये आहेत तर त्या सगळ्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपण नेक्स्ट निफ्टी I T जर कधी बघितलं, निफ्टी I T म्हणजे C N X I T, तर त्याच्यामध्ये एवढ्या कंपनीज ज्या आहेत तर त्या आपल्याला दिसत आहेत, त्यांचं कंपॅरिझन तुम्ही करू शकता. तुम्हाला जर वाटलं मला इंडियामध्ये नको आहे, यू एस एमध्ये trading करायचं आहे, तर तुम्ही यू एस एमध्ये सुद्धा यू एस एचे स्टॉक्स जे आहेत ते या ठिकाणी आलेले आठ हजार दोनशे पंधरा कंपनी ज्या आहेत याच्यामध्ये आपल्याला लिस्टेड दिसत आहेत. त्याच्यातली सर्वात मोठी मार्केट कॅप असलेली कंपनी जी आहे ती आहे Microsoft, Nvidia, Apple, Amazon, Google, Meta. अशा पद्धतीचं तुम्ही यू एसमध्ये सुद्धा अभ्यास करू शकता. यू एसमधल्या कंपन्यांचा अभ्यास करून आपण यू एसमध्ये कालच्या दिवशी रात्री काय घडलं ते बघण्यासाठी तुम्ही याचा अभ्यास करू शकता. तिथं trading करायलाच पाहिजे असं नाही आहे. जर समजा यू एसमधले I T stock जर कधी पडले असतील तर त्यांना सर्व्हिस देणारे आपले इंडियन स्टॉकसुद्धा पडू शकतात. म्हणून ह्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आपल्याला ॲक्च्युअली त्याच्यामध्ये trading नाही करायचं आहे, परंतु एक ग्लोबल सिनारिओ काय झालेला आहे रात्रभरामध्ये त्याच्यानुसार आपले ट्रेड आपण मॅनेज करू शकतो. तर त्यासाठी ही माहिती असणं गरजेचं आहे. तर अशी ही माहिती आहे. दोन हजार वीसमध्ये कोरोनाच्या काळामध्ये फार्मा सेक्टर जबरदस्त चालला होता आणि दोन हजार एकवीसमध्ये I T सेक्टरने सर्वात जास्त रिटर्न दिले होते. दोन हजार बावीसमध्ये ऑटो आणि कॅपिटल गुड सेक्टर बुलिश होते. जर तुम्ही या वेळेला प्रॉपर सेक्टरवर जर कधी लक्ष दिलं असतं तर तुमचे ट्रेड खूप यशस्वी झाले असते. आणि sector rotation का महत्त्वाचं आहे ते सुद्धा त्याचासुद्धा अभ्यास आपण करणं गरजेचं असतं. sector rotation आपण जर समजून घेतलं तर फास्ट मुव्हिंग सेक्टर जे आहे ते आपल्याला ओळखता येतं, वीक सेक्टर जे आहे ते टाळता येतं trading साठी आणि तुमचं प्रॉफिटचं पोटेन्शियल जे आहे ते तुम्हाला वाढवता येऊ शकतं. डेली आणि वीकली सेक्टरचा परफॉर्मन्स आपण पाहायला पाहिजे. रोटेटिंग सेक्टरवर लक्ष ठेवायला पाहिजे. कधी ऑटो चांगला परफॉर्म करतो तर कधी फार्मा चांगला परफॉर्म करतो, हे लक्षात ठेवून आपण ट्रेड करायला पाहिजे. रँडम स्टॉक्स आपण ट्रेड नाही करायला पाहिजे, म्हणजे आपले पैसे वाचू शकतात, लॉस आपल्याला होणार नाही. जेव्हा एखादा सेक्टर बुलिश असतो आणि त्याच्यातला एखादा स्ट्रॉंग कंपनी जे आहे तो ब्रेकआउट देते तर तिथं आपल्याला trading च्या संधी ज्या आहेत त्या चांगल्या बनू शकतात. तर त्याच्यासाठी आपल्याला sector rotation, sector analysis याचा उपयोग होतो आणि ते सगळं बघण्यासाठी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओचा फायदा नक्की होईल. आपलं इंस्टाग्रामला सुद्धा पेज आहे आणि व्हॉट्सअपला सुद्धा चॅनल आपण तयार केलेला आहे, तुम्ही त्यांनासुद्धा जॉईन व्हा. फेसबुकचं पेज आहे, फेसबुकच्या पेजला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओबद्दल, नवीन पोस्टबद्दल माहिती मिळत राहील. सर्वात शेवटी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते, तुम्ही या पद्धतीचा अभ्यास करता का?
असं sector analysis तुम्ही करता का? कॉमेंट्समध्ये टाईप करा. या व्यतिरिक्त काही इतर माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. या दोन वेबसाईटपैकी तुम्हाला कोणती वेबसाईट बघणं जास्त आवडेल याच्याबद्दल सुद्धा कॉमेंट करा, किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणती वेबसाईट वापरत असाल तर तिचासुद्धा तुम्ही उल्लेख कॉमेंटमध्ये करू शकता. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.